गच्ची पाडून टाकले ते
पीटीसी घेऊ ना, पीटीसी नाही घ्यायची.
थांब ना, बोल नको.
तुम्ही कोण वार्ताहर आहे का? 85.
Maharashtra क्षेत्र पण सगळं घ्या.
खाली करने का, सब वहाँ एक गाड़ी 10 टायर खड़ी है बस वहाँ गरवारे में,
भरने का इधर
कासबर में सब भर गई।
जवळजवळ 90 ते 95 ग्रीन झोन, ज्याला आपण हरित पट्टे म्हणतोय, ते उद्ध्वस्त व्हायच्या मार्गावर आहेत. मुरमाचं उत्खनन चालू आहे, त्यामुळे अनेक झाडे त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालीत. आणि या परिसरामध्ये 25 वर्षापासून मी पाहतोय, दरवर्षी वातावरणामध्ये प्रदूषण वाढत चाललं आहे, कारखाने वाढत चालले, कारखाने वाढणारच आहेत, परंतु ह्या उत्खननामुळे ग्रीन झोनची दुर्दशा झालेली त्या ठिकाणी. त्यामुळे त्या ठिकाणी लोक कचरा आणून टाकू शकतात, घाण आणून टाकू शकतात. पर्यायाने भविष्यामध्ये परिसरातील नागरिकांना धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून वाळूज MIDC प्रशासनाला, परिसरातील नागरिकांना, औद्योगिक क्षेत्रातील उद्योजकांना माझी विनंती आहे, हे जे ग्रीन झोन आहे 90-95, त्या ग्रीन झोनकडे लक्ष द्यावं. ती राष्ट्रीय संपत्ती. आज पाहतोय आपण, दिल्लीसारखी वेळ यायला आपल्याला वेळ लागणार नाही. दिल्लीमध्ये प्रदूषण किती, तेवढं प्रदूषण इथं वाढायला वेळ लागणार नाही. म्हणून त्या ग्रीन झोनकडे लक्ष द्यावं आणि त्या हरित पट्ट्यामध्ये भविष्यामध्ये अनेक झाडं लावावी. कारण कार्बन डायऑक्साईडचं पहा ना, वाळूज MIDC औद्योगिक क्षेत्रामध्ये किलो नाही, लाख नाही, कोटी टन कार्बन डायऑक्साईड दररोज वातावरणात सोडला जातो आहे. आणि हा कार्बन डायऑक्साईड शोषून घेण्याची क्षमता फक्त झाडांमध्ये, ती जादू फक्त झाडांमध्ये. असंच जर चालत राहिलं तर परिसरातील नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो, पशुपक्ष्यांना धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून माझी प्रशासनाला आणि नागरिकांना विनंती की हे हरित पट्ट्यांकडे आपण लक्ष द्यावं आणि त्याला भविष्यामध्ये ग्रीन झोन म्हणून ओळखलं जातं, म्हणून हरित झोन बनवावेत, अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद.
हरित पट्टे म्हटलं ना MIDCमधले तर ते आपले लंग्ज आहेत आणि ते लंग्स जपणं हे आपलं काम आहे. तर ह्याच्यासाठी कंपन्या पुढे आलेल्या आहेत, बऱ्याच कंपन्यांनी मदतसुद्धा केलेली आहे. पण झाडं लावून ते झाडं जगली पाहिजेत. नुसतं लावून पेपरला फोटो देऊन त्याची बातमी छापून काहीही उपयोग होणार नाही. पण आता बरीच मंडळी अशी आहे की त्यांना त्या गोष्टीची जाणीव नाही आणि भानसुद्धा नाही आहे. तर हे सगळं करत असताना MIDCने थोडं प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि जे लावलेली झाडं आहेत ते उद्ध्वस्त नाही झाले पाहिजेत. ते काही गुरं करतात, काही व्यक्ती आहेत की ते त्याचा गैरफायदा घेण्यासाठी त्याच्यामधला मुरूम काढणे, ते झाडं उपटून टाकणे, त्याच्यामध्ये गुरं घुसवणे, ह्या अशा ज्या गोष्टी करतायत तर हे योग्य नाही आहे. याच्यावर MIDC प्रशासनाने काहीतरी लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी आणि त्वरित ते ह्या गोष्टी थांबवल्या पाहिजेत, कारण येणारा काळ हा खूप भयानक आहे. ह्याचं थोडंसं भान ठेवून प्रशासनाने सहकार्य करावे. एक वृक्षप्रेमी म्हणून मी एवढीच विनंती करतो की तुम्ही प्रशासन सर्वांना सोबत घेऊन आज खूप मोठं काम केलेलं आहे MIDCमध्ये, पण ते जपलं पाहिजे, एवढीच विनंती करतो.
नाव सांगा.
माझं नाव विष्णुदास मनोहर पाटील, मी एक वृक्षप्रेमी आहे.
वाळूज MIDCमध्ये आज कंपन्यांनी पुढं येऊन स्वतःच्या आर्थिक खर्चातून वाळू हिरवे पट्टे डेव्हलप केलेले आहेत. पण आता त्याची काळजी ही MIDCच्या प्रशासनानं घेतली पाहिजे, कारण ते झाडं लावून उपयोग नाही, तर ते जगवल्या बी गेले पाहिजेत. तर यासाठी बऱ्याच ठिकाणी कंपाऊंड वगैरे केलेले असतानासुद्धा काही ठिकाणी गुरे जातात, काही ठिकाणी मुरुम वगैरे उकारला जातो, त्यांना हरितपट्टे हे संपत चाललेले आहेत. आणि जर असंच राहिलं आणि हरितपट्टे संपत गेले तर ह्या MIDCमध्ये प्रदूषणाच्या विळख्यामध्ये पूर्ण MIDC गडप झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी हरितपट्टे वाढवणं गरजेचं आहे आणि जे आहे ते जपणं गरजेचं आहे. एवढीच मला एक वृक्षप्रेमी म्हणून प्रशासनाकडून अपेक्षा आहे. धन्यवाद. माझं नाव स्वामीनाथ केदार.
मार्च महिन्यापासून आपण ते सगळे हरितपट्ट्याचं संवर्धन करण्यासाठी स्पेशल नाईट पेट्रोलिंगसाठी स्पेशल टीम लावलेली आहे. तसंच काही जे महत्त्वाच्या ओपन स्पेसेस आहेत मोठ्या, त्याच्याभोवती आपण आता प्रिकास्ट कॉन्क्रीटचे कुंपण पण घातलेले आहे आणि रात्री पेट्रोलिंग करून मुरुम उत्खनन करताना कोणी आढळले तर तत्पर 112ला फोन करून पोलिसांची मदत घेऊन त्यांना हाकलून देण्यात येत आहे आणि थोड्याफार प्रमाणात मुरुम चोरीला आळा बसलेला आहे. आणि वेळच्या वेळी एक दोन वेळेस आम्ही FIR पण दाखल केलेले आहेत मुरुम चोराविरुद्ध. तसेच अतिक्रमण जे काही ठिकाणी झालेले आहेत पुतळ्यांचे वगैरे, त्यांच्याविरुद्ध पण FIR दाखल केलेला आहे. आणि सध्या पण जवळपास 10 ते 12 माणसं ते पेट्रोलिंगसाठी आहेत.
सर, हरितपट्ट्याचं संवर्धन करण्यासाठी काही ठिकाणी आपण पाहतो प्रत्यक्षात झाडे, ज्या हरितपट्ट्यावरील झाडे आहेत ते उन्मळून पडताना दिसतात, त्यांचं संवर्धन किंवा त्यांना पुनर्जीवन करण्यासाठी काही उपाययोजना आखण्यात आली आहे का?
नाही, आता काही आता ज्या ओपन स्पेसमध्ये एक दोन ठिकाणी झाडं, जी जुनी झाडं होती ती पडलेली आहेत. पण आता काही ज्या ओपन स्पेस आहेत, आता आम्ही एका उद्योजकांच्या माध्यमातून परत तिथं पण हरित बेल्ट उभारण्याचा प्रयत्न करू. आणि काही ठिकाणी आम्ही 3 ते 4 ठिकाणी MIDC स्वतःच्या पैशानं झाडं लावून MIDCकडून त्याचे एका ठिकाणी आम्ही डेन्स फॉरेस्ट पण डेव्हलप केलेलं आहे. कॅनपॅक कंपनीने एका ओपन स्पेसमध्ये केलं आहे, MIDCने पण एका ओपन स्पेसमध्ये डेन्स फॉरेस्ट डेव्हलप केलेलं आहे. अजून 2-3 ठिकाणी झाडं लावून त्याचं मेंटेनन्सचं काम सुरू आहे.
सर, नाव आणि पद सांगा.
मी गणेश मुळीकर, उपअभियंता, MIDC.